नाव घ्या.
अशोकवनात केळी विकासरावांचे.
गणपतीचा दुसरा दिवस, दिनांक 28 ऑगस्ट 2025. तर चला तर जाऊया गावामध्ये काय चाललंय तर बघूया. गणेशोत्सवाच्या निमित्ताने मिसाळांच्या इथे सत्यनारायणाच्या पूजेचं आयोजन केलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण तिथे जाणार आहोत. सत्यनारायणाचे दर्शन घेऊन पुढे आपण गणपती बाप्पाचे दर्शन घेणार आहोत. पूजा झालेली आहे, भटजी निघालेले आहेत. तर पावसाला सुरुवात झालेली आहे. चला तर दर्शन घेऊया.
हो, आता लोकांकडे खाली नाही आलं होतं गणपतीजवळ.
येणार येणार.
आता आम्ही गेला होता, आज परवा होता, माणसं कमी होती. त्या आजोबांना दे. त्यांना कुठं गेलं काय? कुठं पाया पडले, त्यांना कुठं गेलाय?
का बरे आहेत ना?
हो.
नाव घ्या.
1.25 किलो रवा, 1.25 किलो खवा, रवी वर्तनांचं नाव घेते सर्वांना.
दादा, तुमचा घ्या, चला तोपर्यंत.
मी भाजीत भाती भेटीची नियर माझ्या पेटीची.
हा. अरे बापरे, हा.
इकडून आली सायकल, तिकडून आली सायकल, मध्ये सोन्याची नोट, रवी वर्तनांचं नाव घेते, चंद्रकांत चव्हाणाची बहीण.
अरे वा वा, मस्त मस्त. हा नवीन वाटला. हो, हे ले. हा, घ्या, जवळ घेतो, चला.
आणि महादेव भरतार बसले पूजेला, त्यांना चांद सूर्या दिसत.
अरे वा, मस्त मस्त. बाबा दाखवत आहे लुंगी कशी घालायची ती, कोणत्या स्टाईलमध्ये लुंगी घालायची दाखवत आहे.
बरोबर बघता असं विचारा ती मला.
नाही, व्हिडिओमध्ये काय प्रॉब्लेम नाही. चला वहिनी, एक सुंदरसं नाव घ्या. आज आपल्याकडे पूजा आयोजित केलेली आहे. चला, सर्वात मोठ्या वहिनी, सर्वात मोठ्या वहिनी नाव घेणार आहेत हा?
पाठांतर करून यायला पाहिजे.
लवकर घ्या, लवकर लवकर.
यांचं जात नाही आणि तुमचं नाही जाणार माहितीये? मग ती घरातली लोकांनी काय नावा नाही घेतल्या या जाणार आहे.
आज आपल्या घरी व्हिडिओ करायला माणूस स्पेशल आलाय.
मुंबई
बाहेर ना घरात आला वहिन्यांचा फोटो काढायचा.
हो, धन्यवाद.
चला, नाव तयार केलेलं आहे. चला, कोणी तयार केलं आहे पटापट इन्स्टंट नाव. बसा बसा तुम्ही फक्त.
रामाने लावल्या अशोकवनात केळी, विकासरावांचं नाव घेते सत्यनारायणाच्या पूजेच्या वेळी.
अरे वा.
शुभ मंगल समयाला, देवधर्माच्या कार्याला. शुभ मंगल समयाला, देवधर्माच्या कार्याला. शुभ मंगल समयाला, देवधर्माच्या कार्याला. तुझ्या विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. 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 ऐसा ऐसा गणपती आहे ब्रह्मांडाचे ज्ञान, माझ्या बाप्पा मोरयाला. आहे ब्रह्मांडाचे ज्ञान, माझ्या बाप्पा मोरयाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. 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 पूजा विधीचा पहिला मान.
गणपती देवाचा रथ सजविला.
गणपती देवाचा रथ सजविला.
गणपती देवाचा रथ सजविला. गणपती देवाचा रथ सजविला. गणपती देवाची झाली करुणा. गणपती देवाला या चरणा. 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 गणपती देवाची झाली करुणा.
कोण्या देवाचा रथ सजवेला.
कोण्या देवाचा रथ सजविला.
कोण्या देवाचा रथ सजवेला.
कालेश्वरी मातेचा रथ सजविला.
कालेश्वरी मातेचा रथ सजवेला.
कालेश्वरी मातेचा रथ सजविला.
कालेश्वरी मातेचा रथ सजवेला.
कालेश्वरी मातेची झाली करुणा. कालेश्वरी मातेचा
दुर्वा वाहू गणपतीला.
दुर्वा वाहू गणपतीला.
दुर्वा वाहू गणपतीला. दुर्वा वाहू गणपतीला.
खाऊन खाऊन पोट फुलून आले.
आता रात्रीचे वाजले आहेत 12:30 आणि मिसाळांच्या इथला कार्यक्रम संपलेला आहे जागरण गोंधळाचा. गणेश भक्तांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद देऊन हा गणेशोत्सवातील जागरणाचा कार्यक्रम पार पाडलेला आहे आणि आता गणेश भक्त निघालेले आहेत दुसऱ्या घरी जागरण गोंधळाचा पुढील कार्यक्रम पार पाडण्यासाठी. तर हा छोटासा व्हिडिओ बनवलेला मिसाळांचे ते पूजा प्लस गणपती उत्सव. जर हा छोटासा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.